आमच्या प्रमुख मागणी जी आहे ती दरमहा 7,500 रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता मिळावा. आम्हा वयोवृद्धांना मोफत आरोग्य सुविधा मिळाव्यात. या योजनेमध्ये जे लोक होते EPS, त्यांनी प्रॉव्हिडंट फंड भरला पण त्यांना पेन्शन मिळालं नाही, त्यांना कमीत कमी 5,000 रुपये पेन्शन मिळावी. आणि ज्यांनी एकूण पगारावर कपात केली ती प्रॉव्हिडंट फंडाला भरली त्या लोकांना हायर पेन्शन मिळावी. या चार प्रमुख मागण्या आहेत. त्याचबरोबर आमच्या पेन्शनरच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीला सुद्धा 100% पेन्शन मिळावी. या काही प्रमुख मागण्या आमच्या आहेत आणि या मागण्यांसाठी गेली 9-10 वर्ष आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोकराव राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली देशभर झगडतो आहोत. आज देशातल्या प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात राष्ट्रीय संघर्ष समिती कार्यरत आहे आणि हा लढा आमचा चालू आहे. आम्ही 9-10 वर्ष लढतो या व्यवस्थेविरुद्ध, परंतु ही निष्ठुर व्यवस्था अशी आहे की यांना या वयोवृद्धांचं काही घेणं देणं राहिलं नाही. उलट हे असं म्हणताय, आता यांचं काय वय झालं, 75 झालं, 80 झाले, वर्षा 2 वर्षात जाणारे लोक आहेत, काय यांचा विचार करायचा? अशा या क्रूर विचाराचे लोक ज्यावेळेस तिथं बसलेले आहेत त्यावेळेस न्याय कोणाकडे मागायचा? आणि म्हणून आम्ही खरे सगळेजण या वयातही रस्त्यावर उतरतो आणि संघर्ष करतो. आम्हाला एकच ठाऊक आहे, आमच्या हक्काची पेन्शन आहे, आमचा पैसा आहे आणि आमच्या पैशाची हक्काची पेन्शन आम्हाला मिळावी यासाठी आम्ही सगळे झगडतो आहोत. आज देशामध्ये अल्प पेन्शनधारकांची संख्या 81.5 लाख आहे आणि या 81.5 लाख लोकांपैकी 46% लोक असे आहेत, म्हणजे 36 लाख लोक असे आहेत की ज्यांना 1000च्या कमी पेन्शन मिळतं. या व्यवस्थेत उच्च पदावर बसलेले अधिकारी किंवा जे राजकीय मंत्री वगैरे वगैरे यांना थोडी सुद्धा लाज वाटत नाही की 1000 रुपयात हा माणूस कसा जगेल. अहो 500-600 रुपये पेन्शन मिळते, 500-600 रुपयात आताच्या काळात काय होतंय याची यांना थोडी शरम सुद्धा वाटत नाही, याचा आम्हाला खूप दुःख आहे. अहो हा समोर फोटो पहा, मोदींनी आम्हाला 2 वेळा आश्वासन दिलं. पहिली भेट झाली 21 मध्ये आणि 21 मध्ये मोदींनी सांगितलं तुमचं काम समजून घेतलं त्यांनी सगळं अर्धा तास आणि सांगितलं तुमचं काम चांगलं आहे, योग्य आहे, मी लगेच त्याला हे करतो. त्यांनी त्यांच्या खात्याचे जे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र प्रसाद त्यांना सांगितलं की बाबा यांना अर्थमंत्र्याकडे घेऊन जा आणि यांचा प्रश्न सोडवला पाहिजे. आम्हाला आनंद वाटला, मोदी साहेब म्हणजे काय, अहो, काही झालं नाही. परत 4 ऑगस्ट 22 ला परत दुसऱ्यांदा हेमा मालिनीच्या माध्यमातून परत भेट झाली आणि मोदी साहेबांनी तेव्हा सांगितलं, छातीवर हात ठेवून सांगितलं, मैं आपका काम करूंगा, मैं आपका प्रधान सेवक हूं, मैं जरूर आपका काम करूंगा. अरे, त्याला 4 वर्ष झाली, तेव्हा भरोसा कोणावर? या सर्वोच्चपदी असलेले मोदी, अरे 4 वर्ष झाली मोदी साहेब, तुम्ही छातीवर हात ठेवून बोललात, मैं आपका काम जरूर करूंगा. आम्हाला आनंद वाटला होता. म्हटलं बाबा, एवढ्या मोठ्या पदावर बसलेला माणूस खोटं बोलणार नाही. पण शेवटी ते काही खरं ठरलं नाही. आमच्या दृष्टीनं ते खरं ठरलं नाही आणि म्हणून आम्हाला सातत्यानं संघर्ष करावा लागतो आहे.
राष्ट्रीय संघर्ष समितीचा, राष्ट्रीय संघर्ष समितीचा. कमांडर साहेब आगे बढ़ो, कमांडर साहेब आगे बढ़ो. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?